एकीकडे प्रचंड पाऊस, दुसरीकडे नाममात्र पाऊस, हे असं का? जवळजवळ 460 इंच इतका पाऊस पडतो. मोसिराममध्ये तर त्याच्यापेक्षाही जास्त 11,800 मिलीमीटर इतका पाऊस पडतो. नमस्कार, भवतालच्या लहरी हवा या व्हिडिओ सिरीजमध्ये आपलं स्वागत. मी अभिजित घोरपडे. या सिरीजच्या माध्यमातून आपण पाऊस, मान्सून, हवामानाच्या विविध संकल्पना या अतिशय साध्या सोप्या पण रंजक पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. त्याचबरोबर तुमच्या मनातल्या अनेक प्रश्नांना यामधून उत्तरंसुद्धा मिळतात. आपण बोलतोय मान्सूनबद्दल. आज मान्सूनच्या अशाच एका वेगळ्या पैलूबद्दल बोलणार आहोत. कुठं धोधो पाऊस पडतो तर कुठं अतिशय अपुरा पाऊस पडतो. जर आपण एकूण भारताचा विचार केला किंवा भारतातल्या वेगवेगळ्या भागांचा विचार केला तर हे असं घडतं. पण हे कशामुळं घडतं हा आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे. सुरुवातीला आपण आपल्या देशामध्ये असलेली जी पावसाची विषमता आहे त्याच्यावर नजर टाकूयात. एकीकडं मेघालयासारखं राज्य आहे जिथं जगातला सर्वाधिक पाऊस पडतो आणि नेमकेपणानं सांगायचं झालं तर चेरापुंजी असेल किंवा मोसिनराम असेल या दोन ठिकाणी खूप जास्त पाऊस पडतो. किती जास्त तर जगातला सर्वात जास्त पाऊस या ठिकाणी पडतो. चेरापुंजीबद्दल बोलायचं झालं तर 11,700 मिलीमीटर म्हणजे जवळजवळ 460 इंच इतका पाऊस पडतो. मोसिराममध्ये तर त्याच्यापेक्षाही जास्त 11,800 मिलीमीटर इतका पाऊस पडतो. हे झालं एकीकडचं चित्र. पण दुसरीकडे जर आपण राजस्थानमध्ये बघितलं तर राजस्थानच्या वाळवंटामध्ये जैसलमेरला केवळ 200 मिलीमीटर म्हणजे फक्त 8 इंच इतकाच पाऊस वर्षभरात पडतो. आणखीन आपण जर लडाखचा विचार केला तर तिथं फक्त 100 मिलीमीटर पाऊस इतका वर्षामध्ये पडतो, 4 इंच. कुठं 4 इंच आणि कुठं 400 पेक्षाही जास्त इंच. ही जी विषमता आहे ही आपल्याला देशामध्ये पाहायला मिळते. हे फक्त देशाच्या पातळीवरच नाही, जर आपण राज्याच्या पातळीवर विचार केला, आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तरीसुद्धा हे पाहायला मिळतं. एकीकडे आपल्याकडे पश्चिम घाट आहेत, सह्याद्रीचे घाटमाथेत, तिथं धो धो पाऊस पडतो. पण तिथून आपण पूर्वेकडे जायला लागलो तर आपल्याला पर्जन्य छायेचा प्रदेश पाहायला मिळतो, अतिशय कोरडा शुष्क भाग हे बघायला मिळतं. आपण त्याच्याही पुढे जाऊन जर फक्त एका जिल्ह्याचा विचार केला, प्रातिनिधिक म्हणून आपण सातारा जिल्हा जर बघितला तर सातारा जिल्ह्यामध्ये एकीकडं महाबळेश्वरला किती पाऊस पडतो तर 5750 मिलीमीटर वर्षाला एवढा पाऊस पडतो, सरासरी पाऊस. आणि त्याच जिल्ह्यामध्ये जर आपण पूर्वेला माण तालुक्यामध्ये गेलो तर तिथं इन मीन 400 मिलीमीटर इतकाच पाऊस पडतो. ही जी विषमता आहे याच्यावर आपण बोलतोय. ही विषमता का निर्माण होते हे जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर आपल्याला लक्षात येतं, आधी प्रत्येक जिल्ह्यामध्ये एकीकडे काय चित्र आहे, दुसरीकडे काय चित्र आहे. तर एकीकडे सह्याद्रीचे घाटमाथे जे आहेत तिथं आपल्याला प्रचंड पाऊस. काही उदाहरणं म्हणून आपण बघूयात, कसारा असेल, भंडारदरा असेल, ताम्हिणी असेल, महाबळेश्वर असेल, गगनबावडा, आंबोली ही जास्त पावसाची ठिकाणं आहेत. तेच जर आपण पर्जन्य छायेच्या प्रदेशात गेलो तर आपल्याला तिथं सिन्नर असेल नाशिक जिल्ह्यामध्ये, जामखेड आहे नगर जिल्ह्यात, शिरूर दौंड पुणे जिल्हा, खटाव माण सातारा जिल्हा, आटपाडी जत सांगली जिल्हा, ही ठिकाणं बघितलं इथं अतिशय तोकडा पाऊस पडतो, अतिशय अपुरा पाऊस पडतो. आता याच्या मागचे नेमके फोर्सेस काय आहेत? खरं तर आपला एकच देश, देशामध्ये एकीकडे इतका जास्त दुसरीकडे इतका कमी पाऊस, एकच जिल्हा, साताऱ्याचं उदाहरण बघितलं, एकीकडे प्रचंड पाऊस दुसरीकडे नाममात्र पाऊस, हे असं का? तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका पार पाडतात ते डोंगर किंवा पर्वतरांगा. आपण आपल्या सह्याद्रीचा जर विचार केला तर इथेही ते बघायला मिळतं. आणि दुसरं एक उदाहरण आपण बघूयात, ईशान्य भारत जो आहे त्याच्यामध्ये खासी गारो जंतिया नावाच्या टेकड्या आहेत, त्यांच्यामुळं सुद्धा हे घडतं. का घडतं याच्यामधलं विज्ञान आपल्याला समजून घ्यावं लागेल. होतं असं की वारा जो आहे हा बाष्प घेऊन येतो आहे. मान्सूनचा जो वारा आहे, मोसमी वारा जो आहे, मान्सून जो आहे तो बाष्प घेऊन येतो आणि याच्यामध्ये असलेलं जे बाष्प आहे तो जेव्हा वारा वरच्या दिशेने जायला लागतो तेव्हा होतं असं की त्याच्यामध्ये बाष्प धरून ठेवण्याची क्षमता कमी होऊन जाते. मग स्वाभाविकपणे काय होणार, तर जसा जसा तो वर जाईल तसं त्याच्यातलं बाष्प हे पावसाच्या स्वरूपात खाली पडतं, म्हणजे त्या ठिकाणी प्रचंड पाऊस पडतो. कोकणाकडून समजा असा प्रवास सुरू झाला तर हा जो आपला सह्याद्रीचा विचार केला तर हे जे घाटमाथे आहेत हे उंचावर आहेत, तर इथं याच्या माथ्यावर आणि कोकणामध्ये जास्त पाऊस पडतो. पण जेव्हा वारा इकडे येतो तेव्हा त्याच्यामधलं बाष्प कमी झालेलं असतं, संपलेलं असतं. त्यामुळे स्वाभाविकपणे या दुसऱ्या बाजूला ज्याला आपण पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणतो तिथं कमी पाऊस पडतो. हे याच्यामधलं विज्ञान हे सह्याद्रीमध्येही पाहायला मिळतं आणि आपल्याला ईशान्य भारतामध्ये खासी गारो जंतिया टेकड्यांच्या निमित्तानंही पाहायला मिळतं. सह्याद्रीमध्ये नेमकं काय घडतं हे आपण व्यवस्थित बघूया. हे बघा, इकडं कोकण किनारपट्टी आणि इकडं आपला पठारी प्रदेश, ज्याला देश आपण म्हणतो तो प्रदेश. वारे कसे येत आहेत, ही वाऱ्यांची दिशा आहे. इकडं अरबी समुद्र, तिथून वारे सुरुवात झालेले आहेत. जेव्हा आपण आता बघितलं की वारे जसे जसे वर जात आहेत तसे तसे त्यांच्यातलं बाष्प धरून ठेवण्याची क्षमता कमी होते. मग माथ्यावर जेव्हा येतील, सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर येतील तेव्हा जास्त पाऊस पडेल, कारण या घाटमाथ्याची उंची किती आहे, जवळजवळ 800 ते 1000 मीटर इतकी उंची आहे. त्यामुळे वारे वर जात आहेत, प्रचंड पाऊस देत आहेत, त्यांच्यामधलं बाष्प संपून जात आहे. इकडं जेव्हा ते येतील तेव्हा मात्र पर्जन्य छायेच्या प्रदेशात जाताना त्यांच्याकडचं बाष्प संपणार आहे, त्यामुळे इकडे कमी पाऊस आहे. हे तत्व आपल्याला सह्याद्रीमध्ये बघायला मिळतं. म्हणून इथली जी सगळी ठिकाणं आहेत घाटमाथ्यावरची, मग महाबळेश्वर असेल, गगनबावडा असेल, या ताम्हिणी असेल, या सर्व ठिकाणी प्रचंड पाऊस आणि दुसरीकडे कमी पाऊस. हे आपण जेव्हा ईशान्य भारतामध्ये बघतो तिथं सुद्धा आपल्याला जगातल्या सर्वाधिक पावसाचं हे क्षेत्र आहे. इथं सुद्धा कसं घडतं तर हा जर आपण नकाशा बघितला तर इथं या खासी गारो जंतिया टेकड्या आहेत.
पाऊस कसा येतोय, मान्सून कसा येतोय? हा बंगालच्या उपसागरातून इथली जी शाखा आहे ही इथून येते. हा पूर्ण समुद्र आहे, प्रचंड बाष्प आहे. हा पूर्ण बांगलादेश जो आहे, हा बांगलादेश सुद्धा फ्लॅट लँड आहे, जवळजवळ समुद्र सपाटी इतकीच त्याची उंची आहे, थोडीफार जास्त. पण याच्यानंतर जेव्हा इथं हे सगळे वारे येऊन धडकतात तेव्हा त्या टेकड्यांची जी सरासरी उंची आहे ती जवळजवळ 1500 मीटर आहे, म्हणजे 1.5 किलोमीटर आहे. वारे येत आहेत 1500 मीटरपर्यंत वर जात आहेत, त्यांच्यामधलं संपूर्ण बाष्प हे तिथं संपतंय आणि म्हणून आपल्याला जगातलं सर्वाधिक पावसाचं क्षेत्र हे इथं पाहायला मिळतं. इथं आहे मेघालय, म्हणून या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस आणि दुसरीकडं अतिशय कमी पाऊस, ही आपल्याला विषमता पाहायला मिळते. हा जसा खेळ वाऱ्यांचा आहे तसाच हा खेळ पावसाचा, त्याचबरोबर या पर्वतांचा सुद्धा आहे. म्हणून पर्वतांची भूमिका आपल्या पावसामध्ये किती महत्त्वाची आहे हे सांगणारा हा व्हिडिओ. मित्रांनो, अशा प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओज आम्ही घेऊन येत असतो. याच्याबद्दल तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते पण विचारत राहा. तुम्हाला एखाद्या विशिष्ट संकल्पनेवर जर व्हिडिओ हवा असेल तर ते पण कळवत राहा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही आत्तापर्यंत bhavatalचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा, कारण आम्ही तुमच्यापर्यंत असे इंटरेस्टिंग व्हिडिओ आणि वेगवेगळी माहिती घेऊन येत असतो. सध्या इथंच थांबूयात. धन्यवाद.